नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ग्रामीण कट्टामध्ये. अमरावतीच्या राजकारणात सध्या एकच नाव सातत्याने चर्चेत आहे, ते म्हणजे नवनीत राणा. माजी खासदार, भाजपच्या स्टार नेत्या आणि स्टार प्रचारक. महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरात प्रचाराचा जोर चांगलाच वाढलाय. मुख्य लढत आहे भाजप विरुद्ध काँग्रेस. पण या प्रचारात नवनीत राणांची भूमिका मात्र सध्या गोंधळात टाकणारी ठरत आहे. चार जानेवारीचा दिवस अमरावतीच्या राजकारणासाठी खूप महत्त्वाचा ठरला. या दिवशी भाजपचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अमरावतीच्या दौऱ्यावर होते. महानगरपालिका निवडणुकांच्या प्रचारासाठी शहरात भव्य रोड शो आयोजित करण्यात आला होता. या रोड शोमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत नवनीत राणा देखील पूर्ण ताकदीने सहभागी झालेल्या दिसल्या. भाजपचे झेंडे, घोषणाबाजी, कार्यकर्त्यांचा उत्साह, सगळं वातावरण भाजपच्या प्रचारासारखंच होतं. पण काय झालं माहितीये? या रोड शो नंतर अवघ्याच काही वेळात अमरावतीत एक वेगळंच चित्र पाहायला भेटलं. नवनीत राणा थेट साईनगर प्रभागात पोहोचल्या आणि इथे त्यांनी भाजपच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात प्रचार करताना सहभाग घेतल्याचं दिसून आलं. म्हणजे सकाळी भाजपच्या मंचावर आणि त्याच दिवशी त्याच शहरात भाजप उमेदवारांच्या विरोधात प्रचार. यामुळेच अमरावतीच्या राजकीय वर्तुळात एकच प्रश्न उपस्थित होतोय, नवनीत राणा नेमकं काय राजकारण करतायत? राजकीय जाणकार सांगतात की अमरावतीत स्थानिक पातळीवर भाजपच्या उमेदवारांशी असलेला मतभेद, तसंच राणा दाम्पत्याचं स्वतंत्र राजकीय गणित या सगळ्यांमुळे ही दुहेरी भूमिका समोर येत असल्याचं बोललं जातंय. या प्रकाराचा थेट परिणाम काय होतो? तर पहिलं म्हणजे भाजपची मतं विभागली जातात, दुसरं कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होतो आणि विरोधकांसाठी ही परिस्थिती मात्र खूप जास्त फायद्याची ठरते. म्हणूनच आज अमरावतीत अशी चर्चा आहे की एकट्या नवनीत राणाच नाही तर संपूर्ण राणा दाम्पत्य भाजपचाच खेळ वेगळ्या पद्धतीने खेळते. हा डाव कुणासाठी फायदेशीर ठरणार, नवनीत राणांसाठी की स्थानिक उमेदवारांसाठी की थेट विरोधकांसाठी? याची उत्तर मात्र महानगरपालिका निवडणुकीच्या निकालातूनच समोर येणार आहे. तोपर्यंत मात्र अमरावतीत राजकारण फक्त प्रचारापुरतं मर्यादित न राहता आतून बऱ्यापैकी तापलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.